जय श्रीकृष्ण, राधे राधे. आपण करत आहोत थंडीसाठी मेथीचे लाडू. मेथी गूळ आणि हे आहे मेथी दोन वाट्या रात्री काल भिजवली होती, रा थोडी सुकवली, भाजून त्याची पावडर केलेली आहे मेथीचे. हे आहे दीड वाटी मेथी, एक वाटी तूप, एक वाटी बदाम पावडर, दोन वाट्या गुळ पावडर, दोन वाट्या कणिक, एक वाटी आपलं गोंद आणि एक वाटी काजू पावडर. आणि हे आहे एक चमचा सुंठ पावडर, दीड चमचा सुंठ पावडर आणि दोन चमचे शतावरी पावडर, अष्ट अष्टगंधवा अष्टगंध अष्ट क्या रे. आता आपण पहिल्यांदा कणिक भाजून घेऊया. थोडं तूप घालायचं आणि कणिक भाजून घ्यायची. कोणी कोणी ह्याच्यामध्ये रवा घालतं, कोणी थोडं बेसन टाकतं, मी नाही, मी फक्त आपले कणिक घेतलेले मुलांच्यासाठी बनवते. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा आणि आवडल्यास तुम्ही करून पहा. बरोबर ह्याच प्रमाणात घ्या सगळं. गुलाबी सर होस्तोवर आपण भाजून घ्यायचं कणिक. तूप अजून थोडं घालू. हे गाईचं शुद्ध तूप आहे, ह्याच्यात मिलावट नाही अजिबात. घरचं आपण काढतो ना ते. थोडा वेळ लागेल कणिक भाजायला. थंडीच्या दिवसात हे लाडू अवश्य अवश्य खायचे. रोज एक लाडू घ्यायचा, एक कप दूध गरम गरम प्यायचं, झालं. दिवसभर एनर्जी चांगली राहते. तुम्ही जेवणाला वेळ झाला तरी काही होत नाही, काय फरक पडत नाही. मंद गॅसवर भाजायचं. थोडी लालसर कणिक झाली की काढायचं.
असं पण आपण एक चपाती खातो, त्याच्याऐवजी बेसनचे लाडू केले, गूळ बेसन, सॉरी गूळ आणि कणिक गव्हाची, एकदम चांगलं.
हॅलो, किती बाटली बाटल्या किती आणल्या होत्या गेल्या वेळेला? नाही नाही, तुम्हाला तुम्हाला कारखाना एक एक झाली, संपली असतील आता. नाही, दहा दिवस लागते. अच्छा. बर बर बर. तरी तिकडेच आहे ते कुठलं कर्नाटक. हा हा हा. अच्छा अच्छा. तेच म्हटलं, ते आम्हाला आणले होते का नाही म्हटलं, आपल्या कुरिअरमध्ये झालं का नाही?
कणकेचा थोडा थोडा कलर बदलत चाललाय.
आज जाणार आहे.
गुलाबी सर झाली ना, सुगंध यायला लागलाय थोडा.
दोन दोनच दोन दोन. हा हा, तेच ना. नाही, मागं दिले होते त्यांना पाठवून, दुसऱ्या दिवशी पोचले होते. त्यावेळेला त्यांनी त्या कुरिअरवाल्याने फोन लावला.
भाजून झालेले आहे आपले मस्त कणिक, सुगंध छान येतो.
हो ना. त्यामुळे त्याला बोललो मी, ते देतो म्हटलं ते बाटल्या.
आपण काढून घेऊया.
बरं बरं, कधी जाणार आहे? शनिवारी. शनिवारी रविवारी जाणार.
थोडं तूप घालूया.
हो हो, तेच. हो ना. हा, नाही घ्या ते तीन बाटल्या कंप्लीट. गोष्टीला बघूया काय तो त्याचं म्हणणं आहे, पाक काय
हे बदाम पावडर,
त्याला आपण वाल्यातून घेतलं होतं, त्याशिवाय आणायचं म्हटलं, बरोबर
हे काजू पावडर दोन वाट्या,
कुठं काहीच नाही म्हटलं. काहीच राहिलं नाही.
ते पण मस्त भाजून घ्यायचं. जाडसरच राहून द्यायचं, ते दाताखाली खायला छान लागतं, कच क्रंची.
करणं काय म्हणतो. त्याला फोन करा मी काय म्हणतो.
कणकेमुळे याची पौष्टिकता वाढते.
केला केला की येणार आहे म्हटलं.
भाजल्यामुळे कणिक हलकी होते, पचायला छान जाते.
अर्जुनला फोन करा अगोदर, आणि काय म्हणतो.
चपात्या जड असतात, पण हे लाडवाचे प्रकार हलके होतात पचायला. कोणता बी पदार्थ भाजला की हलका हलका होतो. हे पण थोडं गुलाबीसर भाजून घ्यायचं. हे जर कच्चं घातलं बदाम आणि ते तर वर्षभर किंवा एक तीन महिने दोन महिने लाडू टिकत नाहीत. भाजून घेतलं फ्रीजशिवाय बाहेर चांगले राहतात, अळी जाळी काय होत नाही. व्हिडिओ जादा वाढवायला नको म्हणून मी अगोदर तयारी करून ठेवलेली. त्याचा पण वास येतोय, आपण काढून घेऊया. थोडं तूप घालू आणि भाजून पूड केलेले मेथीचे दाणे भिजत घातले काल रात्रभर, त्याची पावडर केली, सॉरी सकाळी सुकत घातले, सुकल्यानंतर भाजून घेतले आणि मग पावडर केले भाजून. त्याच्यामुळे आता काही थोडंच भाजायचं.
जादा भाजायची गरज नाही त्याला. थोडा कडवटपणा जाण्यासाठी भिजत घालायचं. कोण दुधात भिजवतं, कोण पाण्यामध्ये भिजवतं. मी पाण्यातच भिजवलेलं. हे आपण लगेच काढले तरी चालतं. त्याचा थोडा कच्चापणा, कडवटपणा कमी होतो. हे सगळं आपण एकात एक काढून घ्यायचं. आता गूळ घाला, थोडं डिंक अजून थोडा घालायचा. एक वाटी तूपमधलं एवढं बाकी आपण पाकला ठेवायचं गुळाच्या. ह्याच्यात आपण सगळं टाकू. हे हे फुलवून घ्यायचं. कमीत कमी दोनशे ग्राम आहे आपला गोंद. किती झाले? केवढा झाला गोंद बघ. हे आपण ह्याच्यामध्ये वतायचं.
एवढ्या साहित्याचे किती भरपूर लाडू होतील. आता आपण पाक बनवायचा.
हं?
वाटीतून पाणी दे, अर्धी वाटी नळाचं घे ना, नाही ह्या वाटीने घे, तेलकट राहू. आपण हा गोळ ह्याच्यात टाकायचा एक वाटी आणि हा एक वाटी, असं दोन वाटी एवढ्याला आपण गूळ घालायचा एवढ्या साहित्याला. आणि हे पाणी दोन वाटीला एवढं पाणी घालायचं. झालं, हे गूळ वितळला, रटरट करायला ना की झालं आपल्याला. जादा काय पाक करायचा आपल्याला त्याचं म्हणजे हे नाही. ह्याच्यामध्ये आपण हे पावडरी टाकायच्या, सुंठ आणि अश्वगंधा. त्या पावडरींचं म्हणजे खा खासी खोकला असेल तरी ना खोकला वगैरे निघून जातो, अशक्तपणा निघून जातो. पहिले मी थोडेच बनवले होते, पण मुलाला आवडले म्हणून आता जरा थोडं जादा प्रमाणात करते. जय श्री राधे राधे राधे. आवडल्यास खरोखर तुम्ही करूनच बघा, छान लागतात. रोज एक लाडू खायचा सकाळी. व्हिडिओ मोठा व्हायला नको म्हणून तयारी केली होती, फटाफट सगळं झालं. गुळामध्ये तूप घालायचं, त्याच्यामुळे एक खायला एक पाक एकदम मजेशीर लागतो, छान वाटतं खमंग. बस गोल गुळ वितळलेला.
प्रतीक, ए बाळा, आपण चांगला मिक्स करून घेऊ. जरा मदतीला मुलाला बोलवते. ए इकडे ये ना. तिथे पकडावं जरा, थांबा थोडं थोडं, थांबा थांबा. ह्याच्यातच आपण हे हे करून घेऊ. गरम.
थोडं हाताला पाणी लावते, खूप गरम आहे.
हम्म.
थांबा, लावा की फॅन.
ते ताप घे बघ.
थंडीसाठी असतो. गरम आहे लाडू. गुळामुळे चटके कसले लागतात. ते ते व्हिडिओ आहे ना जरा. तुम्ही म्हणाल गोंद फोडलं का नाही, पण ते दाताखाली एवढं छान लागतं नेहमी खायला, म्हणून मुद्दाम ठेवले. राधे राधे. कसे वाटतायत लाडू? चांगले आवडले तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा. मी लाडू बनवून घेते, तुम्ही पण बनवा, घरच्यांना खायला घाला, छान होत आहेत.